नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आमदार साजिद खान पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर, युवक काँग्रेसचे आयोजन, हजारो नागरिकांनी घेतला लाभ. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आकाश कवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्व विधानसभा अध्यक्ष अंकुश तायडे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये वानखडे नगर डाबकी रोड येथे महारोगनिदान शिबिर घेण्यात आले. या महारोगनिदान शिबिरात परिसरातील हजारो नागरिकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. डॉक्टर नरेंद्र सरोदे व डॉक्टर प्रतीक भेंडे यांनी शिबिरामध्ये विविध वैद्यकीय तपासण्या केल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेश महासचिव प्रकाश तायडे, उमाकांत कवडे, पराग कांबळे, महिला शहराध्यक्ष पुष्पा देशमुख, नगरसेवक इरफानभाई, राहुल सारवान, कीर्ती देशमुख, मोहम्मद शरीक, सुभाष मामा म्हैसने, अभिजित तवर, डॉक्टर गजानन धरमकर, प्राध्यापक अंबादास नंदगावले, राजूभाऊ टेकाडे, अमोल महाराज देशमुख आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रविभाऊ टेकाडे, सचिन वनमाळी, सचिन भटकर, ऋषिकेश जामोदे, शुभम हिलकर, अक्षय गडेकर, कुणाल झामरे, शुभम आगरकर, कपिल देशमुख, निखिल गासे, ज्ञानेश्वर पार्थिकर, आकाश पवार, बंटी भैरुवाले, निखिल जुनूनकर, जय अंबुलकर, श्री माळी, पवन खात्री, मंदार इंगोले, कितू इंगोले, अथर्व राऊत, देवा महल्ले, अक्षय धरमकर, रुपेश वाखारकर, ऋषी महल्ले, प्रणय तायडे, गणेश धानोकार, श्री शिवराणा चौक मित्रमंडळ फडकेनगर, शिवशंभू प्रतिष्ठान वानखडे नगर, आझाद हिंद मित्रमंडळ वानखडे नगर, राजे छत्रपती संभाजी महाराज चौक वानखडे नगर, रुद्र हनुमान मंदिर सेवाधारी समिती यांनी परिश्रम घेतले.
मुझे शिवाजी महाराज की मूर्ति दी. मैं सबका बहुत बहुत आदर करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ. मैं इस शेर के साथ में अपने अल्फाज खत्म करता हूँ कि हो लाख सितम सही, हो लाख सितम सही, बद्दुआ हम नहीं देंगे. ये धरती माँ है, इस माँ को दगा हम नहीं देंगे. हमें तो जगाना है सिर्फ नींद में सोने वालों को, जिनके दर खुले हैं उन्हें दस्तक नहीं देंगे. और तोड़ के आ जाओ ये फिरका परस्तों की दीवारों को, फिर जिनके दर खुले हैं वो तुमको जगह नहीं देंगे. ये धरती माँ है, इस माँ को दगा हम नहीं देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.